खूप लहान लहान गोष्टी असतात, त्यांचा अवलंब केल्यामुळे आपण जीवनात सुखी, समाधानी आणि आनंदी राहू शकतो. तर काय ते पाहूया. एक, ज्या स्त्रियांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा वापर करावा. दोन, हळद भाजल्यानंतर त्यावरती मध लावून खाल्ल्यानं सर्दी कमी होते. तीन, पोटदुखी असल्यास साबुदाणा बनवून सकाळी आणि संध्याकाळी खावा. काही दिवस असे केल्यानंतर पोट बरे होईल. चार, दही जास्त खावे, त्यामुळे चेहऱ्यावरती, अंगावरती, शरीरावरती सुरकुत्या होत नाही. पाच, दात स्वच्छ करण्यासाठी आगीची राख वापरावी. या राखीमुळे आपले दात अगदी पांढरे शुभ्र होतात. पाच, दुधाशिवाय चहा प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. सहा, टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावरती लावावी, त्यामुळे चेहरा अगदी फुलासारखा चमकेल. सात, रोज गव्हाची चपाती खावी, त्यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहील. आठ, भात खाल्ल्यानंतर कधीही दूध पिऊ नये, त्यामुळे पोट खराब होते. नऊ, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्यानं शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता देखील दूर होते. दहा, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्यानं म्हातारपण लवकर येत नाही. अकरा, लाल मिरची ही हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी ही पचनक्रिया सुधारते. बारा, लसूण भाजून त्यात मध आणि विनेगर मिसळून लावल्यानं फोड आणि पिंपल्स देखील दूर होतात. तेरा, पोटाचे अर्ध्याहून जास्त आजार हे आरामात आणि हळूहळू खाल्ल्यानं बरे होऊ शकतात. चौदा, शेळीचे दूध हे शक्ती देण्यासाठी खूप म्हणजे खूपच फायदेशीर ठरते, त्यामुळे शक्य असल्यास शेळीचं दूध प्यावं. पंधरा, प्रवासाला जाण्यापूर्वी पुदिन्याची पाने चघळल्यानं उलट्या आणि मळमळ थांबते. सोळा, गरम पाणी प्यायल्याने गुडघेदुखी कमी होते. सतरा, तुमचे पोट जर वाढत असेल तर रोज कच्चा फालसा खाल्ल्यानं काही दिवसातच पोटाची वाढलेली चरबी वितळण्यास सुरुवात होते. अठरा, दही आणि खजूर एकत्र खाल्ल्यानं छाती स्वच्छ राहते, कफ होत नाही आणि घसा देखील साफ होतो.
एकोणावीस. भात खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिल्यानं खोकला होतो, त्यामुळे भातानंतर लगेचच दूध कधीही पिऊ नये. वीस. मूल अन्न खात नाही त्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. एक कप पाण्यात खडीसाखर उकळवून मुलाला पाजले तर तो खायला आणि प्यायला देखील सुरुवात करेल. एकवीस. केशर मिसळून गरम दूध प्यायल्यानं छातीतील कफ निघून जाईल. बावीस. विनेगरमध्ये मध मिसळून खावे, तुमचे दात नेहमीच मजबूत राहतील. तेवीस. हिरवी मिरची जेवणासोबत नेहमी खावी, त्यामुळे आपली दृष्टी तीक्ष्ण होते. चोवीस. टरबूज आपल्याला हाडे कमकुवत करणाऱ्या आजारांपासून दूर ठेवते, त्याच्यामुळे टरबूजाचा वापर खाण्यामध्ये केला पाहिजे. पंचवीस. लवंग थंड वातावरणामध्ये खावी, कारण त्याचा प्रभाव हा खूप गरम असतो. सव्वीस. बीटरूटची पाने उकळून त्या पाण्यानं डोके धुतल्यानं डोक्यातील कोरडेपणा दूर होतो. सत्तावीस. रोज सकाळी रिकाम्या पोटी एक सफरचंद खाल्ल्यानं बद्धकोष्ठता दूर होते. अठ्ठावीस. खोकला थांबण्यासाठी लिंबाच्या रसामध्ये लवंग पावडर मिसळून प्यावे, त्यामुळे खोकला लगेचच थांबतो. एकोणतीस. रोज सकाळी आणि संध्याकाळी एक कप पुदिन्याचा अर्क प्यायल्याने पोट नेहमी स्वच्छ राहते. तीस. लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होत असेल तर त्यांना पुदिन्याचे थोडे दाणे चघळण्यासाठी द्यावे, त्यामुळे होणाऱ्या वेदना लगेचच कमी होतील. एकतीस. किडनी स्टोन घालवण्यासाठी पुदिन्याचा जास्तीत जास्त वापर करावा, यामुळे स्टोन तुटण्यास आणि बाहेर पडण्यास मदत होत असते. बत्तीस. केळ्यासोबत लस्सी प्यायल्यानं पोटदुखी होते. तेहतीस. जेवण करून लगेचच झोपी गेल्यास कान लवकर बधीर होतात. चौतीस. दुधासोबत आंबट पदार्थ खाऊ नका, अन्यथा शरीराचे खूप मोठे नुकसान होऊ शकते. पस्तीस. गरम पाण्यासोबत औषध घेतल्यानं आपण घेतलेल्या औषधाचा प्रभाव हा आपल्या शरीरावरती लवकर होत असतो. छत्तीस. कारल्याची भाजी आठवड्यातून दोनदा खावी, त्यामुळे चेहऱ्याची त्वचा ही नेहमी साफ राहते. सदतीस. पाय किंवा अंग दुखत असेल तर गरम पाण्याने आंघोळ करावी. हा त्यावरती अतिशय उत्तम असा उपचार आहे. अडतीस. आवाज कमी झाल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. एकोणचाळीस. जेवणानंतर अर्धा चमचा बडीशोप घेतल्यानं आपली दृष्टी सुधारते. चाळीस. देशी तूप गरम करून खाल्ल्यानं शरीरातील सूज आणि वेदना दूर होतात. तुम्ही हे उपाय नक्की करून पहा.